नमस्कार, मी धानोरा गावचा रहिवासी किशोर गिरी. मी एक सर्वसाधारण शेतकरी आहे. हा जो आपण रोड पाहत आहोत, या रोडला अगोदर भरपूर काय अडचणी होत्या. पावसाळ्यामध्ये जर आम्हाला शेताकडे प्रवास करायचा असेल तर गुडघ्या इतकाल्या चिखलानं प्रवास करावा लागत होता. खूप अडचणी होत्या. शेतातला माल गावामध्ये आणण्यासाठी सुद्धा आम्हाला बैलगाडीनं खूप त्रास होत होता. परंतु आम्ही गावकरी आणि आमच्या गावातील सरपंच, उपसरपंच मिळून आमदार साहेबाकडे भेट घेतली, या रस्त्याची मागणी केली, पांदन रस्त्याची. अतिशय छान रस्ता होत आहे आणि रस्त्याचं मजबूतीकरण सुद्धा चांगल्या प्रकारे होत आहे. तेव्हा हे महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांचा आमदार साहेबांच्या माध्यमातून गावातील पदाधिकाऱ्यांनी मार्गी लावलेला आहे. तेव्हा आम्ही आमदार साहेबाचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.